नमस्कार मंडळी, तर बाप्पाच्या फराळात आज दुसरी रेसिपी केली ती करंजीची. जिथं फराळ म्हणलं की तिथं पहिलं नाव करंजीचंच लागतं आणि अगदी पारंपरिक पद्धतीने कमीत कमी जिन्नसमध्ये बनवलेली ही करंजी खुसखुशीत आणि टम्म फुगलेली अशी करंजी तयार झाली. खूप कमी जिन्नस वापरून अगदी साध्या पद्धतीने ही करंजी तयार केली. तर फक्त 2-3 चमचे तूप इतकं घेतलं कढाईमध्ये आणि छोटे 2 कप रवा घेतला, बारीक रवा घेतलेला आहे. जर जाड रवा असेल तर मिक्सरमधून थोडा बारीक करून घ्यायचा, तर बारीकच रवा घेतला मी 2 कप. आणि एकदम बारीक गॅसवर असा मध्यम भाजून घ्यायचा खमंग वास येईपर्यंत. तर असा थोडासा लालसर भाजून घेतला, जास्त नाही भाजला, का की खोबरं पण टाकायचं. तर कोकोनट पावडर टाकलं मी 1 कप, किंवा खिसलेलं सुकं खोबरं टाकलं तरी चालतं, ओलं खोबरं टाकलं तरी चालतं, पण ओल्या खोबऱ्यानी खराब होती लवकर करंजी. तर आणखीन बाप्पा बसायला 5-6 दिवस बाकी आहे, त्यासाठी मी सुकं खोबऱ्याचा खीस वापर केला. पहिले अगोदर 5 ते 6 मिनटं रवा भाजून घेतला, नंतर खोबऱ्याचा खीस टाकून 1 ते 2च मिनटं भाजून घेतलं फक्त. आणि तूपसुद्धा कमीच वापरलं, फक्त 2-3 चमचे. आता थंड करायला ताटामध्ये पसरवून ठेवते. रवा थंड झाल्यावर त्यात साखर टाकायची. आता थोडासा मैदा काढून घेतला, त्यात रवा वगैरे काहीच टाकला नाही, फक्त मैदा टाकला आणि 2-3 चमचे तूप गरम करून म्हणजे मोहन टाकलं आहे त्याच्यात, करंजी खुसखुशीत होण्यासाठी. एकदम कडक तापवून घेतलं तूप. थोडं गरम आहे तर चमच्याने मिक्स करून घेऊ. आणि आता एक चिमूटभर मीठ टाकलं त्याच्यात चवीपुरतं आणि गार पाण्याचाच वापर केला, थंड पाण्याचा. तर असं जसं पुरीला आपण घट्ट पीठ लावतो ना, त्याच पद्धतीने घट्ट पीठ लावायचं आहे मैद्याचं. एकदम घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेतला. आता ह्याला 10 मिनटं भिजवण्यासाठी ठेवते, तोपर्यंत बाखूर तयार करू. तर रवा पण थंडा झाला इथं आणि 1 कपच मी 2 कप रवा घेतला म्हणून 1 कप अर्ध्याला अर्ध पिठी साखर घेतली आणि थोडीशी विलायची कुटून घेतली होती 4 दाणे साखरमध्ये. आणि खिसमिस पण फक्त 10 ते 12च खिसमिस टाकली, एकदम कमीत कमी जिन्नस वापरले मी ह्या करंजीसाठी. जिन्नस टाकून एकदम मिक्स करून घेते, एक जीव करून घेते आणि त्याची मूठ बनती का बघते. मूठ बनती आहे चांगली आणि लगेच सुटती, कारण काय होतं ना, जर मूठ नाही बनली तर परत 2-3 चमचे तूप गरम करून टाकायचं.
म्हणजे करंजी फोडल्यानंतर जास्त भुगा होत नाही आणि खाताना असं रवाळ रवाळ लागत नाही. त्यासाठी 2-3 चमचे तूप टाकून घ्यायचं. जर मूठ तयार झाली तर टाकायची पण गरज नाही. 10 मिनटं झाले, पीठ पण छान भिजलं आणि त्याचे जसे हवे तसे उंडे करून घ्यायचे. तर मी एकदम बारीक पण केले नाही, मोठे पण केले नाही, मीडियमच केले. आणि लाटी तर पातळच लाटायची पुरी, जास्त जाड लाटली तर एकदम अशी कडकसारखी रबरासारखी तुटणार नाही ती, त्यासाठी पातळच लाटी लाटायची. जितकी पातळ लाटल तितकी आपली करंजी खुसखुशीत होणार आणि पटकन तुटल्या पण जाईल. तर इतकी लाटी मी लाटून घेतली. करंजीत भरण्यासाठी बाखूर पण आपला तयार झालेला आहे पहिलेच. तर छोटे 2 चमचे इतके बाखूर घेतला मी. आपल्या लाटीप्रमाणे भरायचं. लाटी थोडी मोठी असली तर 2 चमचे 3 चमचे भरायचं, पण लाटी थोडी मध्यमच घेतली त्यासाठी मी 2च चमचे बाखूर भरला आणि साईडला थोडंसं पाण्याचं बोट लावलं चिटकण्यासाठी, म्हणजे ती तेलात फुटणार नाही. थोडं पाणी लावून चिटकवलं की ती एकदम पक्की बसती, तेलात फुटण्याची भीती पण नसती. आणि हे फिरकीचं कटर आहे तर ह्याच्यानी साईडच्या कडा अशा कापून घेते. साईडच्या कडासुद्धा आपल्या वाया जात नाही, त्याचा पण एक उंडा तयार होतो. तर अशी ही करंजी झाली. फक्त 2च चमचे मी बाकूर भरला आणि इतका छान आकार आलाय त्याला. बाखूर असा भरपूर भरायचा ना, म्हणजे आतून करंजी अजिबात पोकळ होणार नाही आपली. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. मी गणपती बाप्पाचं फराळ 8 दिवस अगोदरच चालू करते, कारण मी शिलाई काम पण करते, ते करून हे करावं लागतं. तर जसं वेळ मिळेल तसं थोडं थोडं करून घेते. तर अशा प्रकारे आपली करंजी मी करून घेतली पूर्ण तयार. तेलही तापायला ठेवलं, तुपातही तळू शकतो पण मी तर तेलातच तळते. आणि तेल थोडं तापल्यानंतर करंजी टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनी गॅस थोडा बारीक केला आणि मीडियम गॅसवरती तळून घेतलं, का की आतपर्यंत करंजी तळल्या गेली पाहिजे. आणि जास्त लालसरही करत नाही, अशा मीडियम कलर गव्हाळा कलरच काढते. शंकरपाळीचा पण मी असा गव्हाळा कलरच काढला होता काल, आज करंजीचा पण असाच कलर काढला. तर तेलात टाकल्यानंतर ती अशी टम्म फुगून वर येते. तर इतक्या टम्म फुगल्या आपल्या करंज्या आणि तुटायलाही पटकन तुटती, इतकी खुसखुशीत झाली. आणि रव्याचा असा भुगा भुगा होत नाही, असा चिटकूनच बसलाय करंजीमध्ये. हाताने दाबलं तरी पण बाहेर रवा येत नाही पटकन.
तर आपल्या सगळ्या करंज्या तयार झाल्या. अशा कमीत कमी जिन्नसमध्ये ह्या करंज्या बनवल्यात मी. आणि पहिले बाप्पासाठी एक पाकिट भरून ठेवते. काल शंकरपाळीची एक रेसिपी बनवली, आज करंजीची बनवली. आता उद्या डाळीच्या पिठाचे लाडू बनवणार. रेसिपी आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.